बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
नमस्कार, मी अक्षता गुरव. लाईव्ह मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहुयात आज दिवसभरातल्या ठळक घडामोडी. पर्यावरण व वातावरण बदल विभाग, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि डी वाय पाटील अभिमत विद्यापीठ kolhapur यांच्या संयुक्त विद्यमाने आज पर्यावरण अर्थशास्त्र आणि संधी या विषयावर एक दिवसीय परिषदेचे आयोजन करण्यात आलं होतं. हॉटेल सयाजी या ठिकाणी पार पडलेल्या या एक दिवसीय परिषदेच्या पहिल्या सत्रामध्ये डी वाय पाटील एज्युकेशन सोसायटीचे विश्वस्त ऋतुराज पाटील आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. एकूण तीन सत्रामध्ये पार पडलेल्या या परिषदेमध्ये पर्यावरण प्रदूषण आणि त्यासंबंधित मार्गदर्शने करण्यात आली. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम एक दिवसीय kolhapur दौऱ्यावर आलेत. यावेळी ShivSena ठाकरे पक्षाच्या वतीनं हॉटेल सयाजी या ठिकाणी त्यांची भेट घेत kolhapuraतील प्रदूषणासंदर्भात चर्चा करण्यात आली. तसंच पंचगंगा नदी प्रदूषणावर काम करत नाहीत त्यांना निलंबित करावे, बायोमेडिकल वेस्ट प्रकल्प शहराबाहेर स्थलांतरित करावा, प्रदूषण मंडळाने त्यांचे पत्रव्यवहार मराठीत करावे यांसह इतर मागणींचे निवेदन त्यांना देण्यात आले. जिल्हाधिकारी कार्यालयाने शंभर दिवसाच्या कृती कार्यक्रमाअंतर्गत राज्यात दुसरा क्रमांक पटकावलाय. म्हणूनच आता एक पाऊल पुढे जात जिल्ह्यात एक मे पासून मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियान सुरू करत असल्याचं पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी जाहीर केलं. केंद्र आणि राज्य शासनाच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवणे असा या अभियानाचा उद्देश असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. एक मे महाराष्ट्र दिनानिमित्त मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियान शुभारंभ कार्यक्रम जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडला. यावेळी ते बोलत होते.
एक मे हा महाराष्ट्र दिन आहे आणि या महाराष्ट्र दिनी आज kolhapur जिल्ह्यामध्ये kolhapurच्या जनतेच्या नासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशा पद्धतीच्या अभियानाची सुरुवात आम्ही करतोय. या राज्यामध्ये Mahayutiचं सरकार आल्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब आणि आदरणीय अजितदादा पवारसाहेब यांच्या नेतृत्वाखालच्या Mahayuti सरकारमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये शंभर दिवसांचा मुख्यमंत्र्यांनी कार्यक्रम घेतला आणि प्रत्येक खात्याला टार्गेट दिल्यानंतर अनेक प्रलंबित प्रश्न, अनेक ज्यांची आवश्यकता आहे अशा पद्धतीचे सर्वच्या सर्व सामान्य माणसांच्यासाठी आवश्यक असणाऱ्या सुधारणा, सूचना आणि खूप चांगल्या पद्धतीच्या कामांची निर्गत झाली. आज त्या सगळ्याचा एक मे दिवशी रिझल्टसुद्धा आला आणि kolhapur जिल्हा त्याच्यामध्ये राज्यात दुसऱ्यांदा आला. हा निश्चितपणानं kolhapurसाठी आणि आमच्या सगळ्यांच्यासाठी अत्यंत अभिमानाचा आहे.
आज या kolhapur जिल्ह्याला सुद्धा राज्यात क्रमांकित होत असताना सेवा हमी कायद्यामध्ये सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम kolhapurमध्ये झालं आहे की ज्याच्यासाठी kolhapurचा सन्मान महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी केला. हा सुद्धा विषय kolhapur शहरासाठी आणि जिल्ह्यासाठी विशेष अभिमानाचा आहे. साहजिकच या सगळ्या अतिशय चांगल्या पद्धतीच्या कामाचा आणि या सगळ्या कामानंतर सुद्धा पुढच्या टप्प्यामध्ये हेच काम सर्वसामान्य माणसांसाठी अजून समर्पित करण्यासाठी आज kolhapur जिल्ह्यामध्ये एक मे या महाराष्ट्र दिनाच्या दिवशी आपण सगळेजण मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमनता अभियान या अभियानाची सुरुवात करतोय. या अभियानाच्या सुरुवातीपाठीमागचा उद्देश असाच आहे, राज्य शासनाच्या आणि केंद्र शासनाच्या सर्व योजना सर्वसामान्य माणसांच्यापर्यंत पोहोचवणं, प्रत्येक विभागानं अत्यंत प्रभावीपणानं एक टार्गेटेड प्रोग्राम करणं आणि या प्रोग्रामच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसांना अधिकाधिक चांगल्या पद्धतीच्या शासनाच्या सगळ्या सुविधांचा अत्यंत चांगल्या पद्धतीनं त्याचा उपयोग व्हावा यासाठी शासकीय यंत्रणेतल्या सर्व डिपार्टमेंटनी अतिशय प्रभावीपणानं काम करण्यासाठी आज एक मेपासून पंधरा ऑगस्टपर्यंत आपण हे काम सुरू करतोय की ज्या कामाच्या माध्यमातून प्रत्येक डिपार्टमेंट आपल्याकडे असणाऱ्या योजना, आपल्याकडे असणाऱ्या जबाबदाऱ्या आणि त्याचबरोबर आपल्याकडे असणाऱ्या वेगवेगळ्या पद्धतीच्या शासकीय यंत्रणेतल्या कामकाजामध्ये सुद्धा अजून गतिमानता करून सामान्य माणसांना अधिकाधिक सुविधा देण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने काम करतील. खरं तर शासकीय यंत्रणा प्रभावीपणानं काम करायला लागली की बघता बघता खूप चांगल्या पद्धतीनं लोकांना आवश्यक असणारा विकासाचं, प्रगतीचं काम होत असतं आणि हेच काम पुढच्या ह्या साडेतीन महिन्यांमध्ये अतिशय प्रभावीपणानं आपण सगळेजण करणार आहोत. या सगळ्या कामाचा उपयोग kolhapur जिल्ह्यातील लाखो जनतेला होणार आहे.
गेल्या अनेक दिवसांपासून विरोधकांकडून देशभरात जातीनिहाय जनगणना केली जावी अशी मागणी केली जात होती. सरकारने आगामी जनगणनेसोबतच जातीनिहाय जनगणना करण्याचा मोठा निर्णय घेतलाय. यावरच सार्वजनिक आरोग्य मंत्री तथा पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे. प्रत्येक गोष्टीत राजकारण करण्यापेक्षा देशातील नागरिकांना अधिक गतिमान प्रगतीकडे घेऊन जाणं अत्यंत महत्त्वाचं आहे, असं म्हणत मंत्री आबिटकरांनी विरोधकांवर निशाणा साधलाय.
पंतप्रधानांनी घोषणा केलेली आहे, त्याच्यामध्ये अनेक वर्षे या संदर्भातली सातत्यानं मागणी होत होती. त्यामुळे साहजिकच या सगळ्या गोष्टींच्यातून अजून चांगल्या पद्धतीने या देशाच्या विकासाला प्राधान्य देण्याच्या दृष्टिकोनातून, गतिमान करण्याच्या दृष्टिकोनातून निश्चित त्याचा उपयोग होईल.
खरं तर ह्या घोषणेनंतर या या संदर्भात राजकारण सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. विरोधकांनी दावा केलेला आहे की आम्ही दबाव आणला, आम्ही वारंवार मागणी करत होती करत होतो म्हणून ही घोषणा केंद्र सरकारला करावी लागली.
बिहारच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक गोष्टींमध्ये राजकारण करणं याच्यापेक्षा सुद्धा या निमित्तानं अधिक चांगल्या पद्धतीनं या देशातल्या एकूणच नागरिकांना अधिक गतिमान प्रगतीकडे घेऊन जाणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी जो काही निर्णय घेतलाय तो अतिशय महत्त्वाचा आहे. त्या निर्णयाचं समर्थन करूया आणि अनेक वर्षे ज्याची मागणी सर्वच लोक करत होते ती निर्णय प्रक्रिया सुरू झाल्याबद्दल देशाचं पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांचं अभिनंदन.
महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव दोन हजार पंचवीस उद्घाटनाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी बोलताना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, राज्याची योग्य परिस्थिती झाल्यानंतर लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये आम्ही निश्चितच देऊ असं वक्तव्य वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं.
आपल्यावर का परिणाम झाला नाही असं मला दादा सारखे विचारतायत. आज लाडक्या बहिणीचं उपस्थित आहेत. मी भगिनींना सांगू इच्छितो की पंधराशे रुपये या निवडणुकीपूर्वी तुम्हाला द्यायचं. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना म्हणून आपण आणली. दसरा आणि दिवाळीच्या दरम्यान मुलीला साडेसात हजार आणि आईला साडेसात हजार, पंधरा हजार रुपये दसरा आणि दिवाळीच्या मध्ये आले. बाजारपेठा फुल्ल झाल्या. बायकांना आणि महिलांना, माझ्या लाडक्या बहिणींना नवऱ्याकडे पैसे मागायला लागले नाहीत. अनेक नवऱ्यांनी ते परत द्या त्यांचे. फार मोठा उत्साह या निमित्ताने आलेला होता आणि आम्ही त्यावर वचन दिलेलं आहे, ही योजना बंद होणार नाही. दादा त्याचा पुनर्चातील ही योजना बंद होणार नाही. वचननाम्यामध्ये एकवीसशे रुपये देण्याचं वचन दिलेलं आहे. राज्याची योग्य परिस्थिती झाल्यानंतर आम्ही ते निश्चित वचन वचन पूर्ण करू.
नुकत्याच पार पडलेल्या केंद्रीय बैठकीमध्ये जातनिहाय जनगणना करण्याचा अतिशय महत्त्वाचा निर्णय केंद्र सरकारने घेतलाय. याच पार्श्वभूमीवर कोल्हापुरात आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. या दरम्यान उपस्थित पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी साखरपेढे वाटून आपला आनंद साजरा केला. तसेच भारत माता की जय, भारतीय जनता पार्टीचा विजय असो, नरेंद्र मोदी तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है अशा घोषणा देत कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसर दणाणून सोडला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती अश्वारूढ पुतळ्याचा लोकार्पण सोहळा गुरुवारी आजरा इथं संपन्न झाला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती अश्वारूढ पुतळ्याला आमदार सतेज पाटील यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. तसेच लोकसहभागातून साकारलेल्या अश्वारूढ पुतळ्याच्या लोकार्पणामुळे केवळ परिसरातील गिरणी कामगारांचेच नाही तर तमाम शिवप्रेमींच्या स्वप्नांची देखील पूर्ती झाली असल्याचं प्रतिपादन आमदार पाटील यांनी यावेळी केलं. परभणी जिल्ह्यातील माळसोन्ना या गावातील सचिन जाधव या शेतकऱ्याने आत्महत्या केली. त्याच्या आत्महत्येची बातमी समजताच त्याच्या सात महिन्याच्या गरोदर पत्नीने देखील आत्महत्या केली. सचिनला तीन वर्षाची आणि पाच वर्षाची अशा दोन मुली आहेत. सचिन जाधव आणि त्याच्या पत्नीच्या आत्महत्यानंतर घरी सचिनचे वडील आणि भाऊ हे दोघेच आहेत. या मुलींची देखभाल करण्याची जबाबदारी सचिनचे वडील आणि भावावर आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी जाधव कुटुंबियांना भेट देत त्यांचं सांत्वन केलं. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं त्या दोन्ही मुलींच्या शिक्षणाची आणि पालनपोषणाची जबाबदारी घेतली असल्याचं राजू शेट्टी यांनी सांगितलं.
आत्महत्या केलेल्या बावीस शेतकऱ्यांची मुलं मी सांभाळलेला मी माणूस आहे. या मुलांची जबाबदारी सुद्धा बारावी पर्यंत उच्च दर्जाचं चांगलं निवासी शाळेतल्या शिक्षणाची जबाबदारी स्वाभिमानी शेतकरी संघटना घ्यायला तयार आहे.
कारण त्यांना आईची गरज आहे. चांगल्या निवासी शाळेमध्ये त्या पोरांना भरती करून उच्च दर्जाचं चांगलं शिक्षण त्यांना बारावीपर्यंत मिळावं हे लोकवर्गणीतून स्वाभिमानी शेतकरी संघटना करणार आहे. केवळ स्टंट करायला किंवा फोटो काढायला मी इथं आलेलो नाही आहे. या मुलांची जबाबदारी जशी बावीस मुलांची घेतली तशी या दोन मुलींची जबाबदारी मी घेतलेली आहे. एवढंच मला सांगायचं होतं. धन्यवाद.
गेल्या वर्षभरामध्ये मोबाईल गहाळ झाल्याच्या अनेक तक्रारी जुना राजवाडा पोलिसांकडे दाखल करण्यात आल्या होत्या. या अनुषंगाने तपास केला असता दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षामध्ये सण उत्सव आणि प्रवासामध्ये गहाळ झालेल्या नऊ लाख वीस हजार रुपये किमतीचे तब्बल त्र्याहत्तर फोन हस्तगत करण्यात जुना राजवाडा पोलीस स्टेशनला यश आले. हे मोबाईल आज मोबाईल मालकांना परत करण्यात आले. यावेळी नागरिकांमध्ये मोबाईल परत मिळाल्याबद्दल चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळाला. तसेच अनेकांनी पोलिसांचे आभार व्यक्त केले.
जुना राजवाडा पोलीस ठाणे अंतर्गत बऱ्याच मोबाईल गहाळ झाल्याची तक्रार दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये झाली होती. मोबाईल गहाळ झाल्यानंतर सायबर पोलीस स्टेशन याकडे एक पोर्टल आहे, C E I R portal आपण त्याला म्हणतो, सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टर असं या पोर्टलचं नाव आहे. गहाळ झाल्यानंतर त्या मोबाईलचा I M I number आणि बाकी डिटेल्स त्या पोर्टलवर रजिस्टर केले जातात आणि ज्यावेळेस तो मोबाईल चालू होतो त्यावेळेस आपल्या पोलीस स्टेशनला तेथील कर्मचाऱ्यांना त्याचा अलर्ट येतो आणि या अलर्टच्या माध्यमातून जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे जे पथक आहे त्यांनी यावर मेहनत करून काम करून साधारणतः वर्षभरामधील बहात्तर मोबाईल प्राप्त केलेले आहेत. या गहाळमधील साधारणतः दहा लाख रुपये किमतीचा हे सर्व मोबाईल आहेत आणि सर्व नागरिकांना आज बोलवून त्यांचा शोध घेऊन त्यांना हे आज मोबाईल परत दिलेले आहेत. त्यांच्या त्यांनी समाधान व्यक्त केलेलं आहे पोलीस पोलिसांनी जी कामगिरी केलेली आहे त्या संदर्भामध्ये. इतरही जे गहाळ मोबाईल आहेत किंवा इतर जे चोरी झालेले मोबाईल आहेत त्यावर सुद्धा आमची टीम काम करत आहे आणि आणखी काही मोबाईल्स मिळतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. धन्यवाद.
आमदार भास्कर जाधव यांच्या घरी काम करणाऱ्या सुप्रिया पाटील या मुलीचे गुरुवारी लग्न झालं. यावेळी भास्कर जाधव सहकुटुंबासह सुप्रियाच्या लग्नात सहभागी झाले होते. यावेळी तिची पाठवणी करताना भास्कर जाधव भावनिक झाल्याचं पाहायला मिळालं. कालपासून त्यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा लाईव्ह मराठी.